पिढ्यानपिढ्या आपल्या समाजात चालते आणि वाढते ती जातपात. पिढ्यानपिढ्या आपल्या समाजात चालते आणि वाढते ती जातपात, हीच करते मानवतेचा मोठा घातपात, भला मोठा घातपात. काही राजकारण्यांनी, अहो काही राजकारण्यांनी तर मस्त लिंबू आणि तूप टाकून बनवलंय हो जातीभेदाचा वरणभात, जातीभेदाचा वरणभात. हेच लोक, हेच लोक एक दिवस घडवणार माणुसकीचा भुईसपाट, माणुसकीचा पूर्ण भुईसपाट. आजकाल नवीन खूळ वाढतंय, आजकाल नवीन खूळ वाढतंय म्हणे ते आरक्षण. अरे आहे का जरा तरी शिकायचं तुमच्यात काही लक्षण? कसल्या मागताय आरक्षण? अरे बिना शिक्षण कराल की सगळे भक्षण. सगळेच होऊन बसले विलक्षण बाबांनो, सगळेच होऊन बसले पूर्ण विलक्षण. कोणी करेल का यांच्या मनाचे परीक्षण? जनतेस हवंय फक्त संरक्षण बाबांनो, या समाज कंटकांपासून फक्त संरक्षण. हुशार पिढीला नकोय कसलंच आरक्षण, आहेत ते सक्षम. आपल्या हुशारींच्या जोरावर करतील ते स्वरक्षण, कारण आहेत ते विचक्षण आणि पूर्ण विलक्षण. बंद करा, बंद करा, त्वरित बंद करा हे मानवताचे भक्षण. करा जरा आत्मपरीक्षण, करा जरा आत्मपरीक्षण.